तर हाय गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Sarvesh Mhatre YouTube channel. तर आज आपला बरेच दिवसांनी ब्लॉग येतो आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता आपण चालले आहोत चिंबोऱ्या पकडायला आणि आता चुकल्यावर चला जाऊ, ब्लॉग कंटिन्यू करत राहा तुम्ही. गाईज, तुम्ही बघू शकता हे असे गल असताना याच्यानं हे कोंबडीचं पाय टाकायचं आणि अक्का टाकून झाल्यावर तिकडून यायचं. मला पण आता जास्त काही माहिती नाही, मी पण पहिल्यांदा चालले.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. या ब्लॉगमध्ये अक्का एक्सपोर्ट करायचा प्रयत्न करेन मी. तर फायनली गाईज आताच पोहोचलो लोकेशनवर आणि ही लोकेशन आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता मी टाकताना तुम्हाला टाकताना एक्सपोर्ट करून दाखवतो कसं टाकायचं. चल तोपर्यंत कंटिन्यू राहा. तर गाईज असं या रशीला पाय बांधायचं. हे पाय मोठेच आहेत ना बाबा? तर गाईज याच्यात आता दोन पगोले टाकले आहेत, इथे एक टाकले आणि इकडे एक टाकले आणि बाकीचं आता इथे पेटिंग करतात त्यांना. अशी मधून रस्सी असते त्याला बांधायचा कोंबडीचं पाय. आता हे बांधून झालेले आहेत आणि हे दोन आधी इकडे टाकू आणि आता हे तिकडे घेऊन जाऊ, कारण की बांधताना दाखवलं असतं काही व्हिडिओ मोठी झाली असती म्हणून दोन तीन दाखवलं तुम्हाला बांधताना. आता हे आपण तिकडे घेऊन जाऊ टाकायला. गाईज आता तिकडं पग टाकून झालं, आता आम्ही चालले आहोत इकडं पग टाकायला. आणि इकडं आशिष मामा आहे आणि इकडं टाकतो आता. या जंगलाचा सामना करून आम्हाला जायचे. चला कंटिन्यू राहा. मी आलो जंगलान चिंबोरे पकडायला. आवरा जंगल आहे ना, चप्पल यायच्या किती जातं बघा, अक्का पाय जातं चपली. आणि इकडं आता टाकायला घेतले आणि इथं आवरा जंगल आहे गाईज, पाय टाकायला जागा नाही. कसली जारा उगवले कमेंट करून नक्की सांगा. गाईज बारके बारके जम चिंबोरे आहेत बघा, इकडे पालातून बघा.
रास बारके बारके आहेत. आता काय जिथे पाणी आता आला ना, पाणी आला तर अख्खा भरून जाईल. मग भरल्यावर बघा तुम्ही मजा, तुम्हाला ब्लॉग मध्ये अख्खा दाखवीन. कसाली मोठाली बिल आहेत तिथं, पण पाणी आला पाहिजे बस. पाणी आलं अख्खं भरेल गाईज. तुमची अवस्था बघू शकता तुम्ही, अख्खी मातीन टाकली. आता इथं आम्ही चपली घालतो. गाईज तर जाल्याची इथं बघू शकता तुम्ही, चिंबोरी येतं आतमध्ये असते असते. आवाज गेल्यावर नाही ना. गाईज आम्ही आता घरशी जाऊन आलो, तरी पण आम्ही पिशवी काय आणली नाही.
क्या बोला तूने?
तर ही जी जाल्यांची पिशवी आहे तिच्यानंतर आम्हाला आता चिंबोऱ्या पकडायला लागतील.
ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
आणि तो जालकाट बघू शकता तुम्ही. काय आले का मामा? पाणी वारला.
तो ते पगोला पण होत नाही वाटत, पगोला पण वाकडं तिकडे.
पहिली चिंबोरी भेटलेली आहे, मीडियम साईजची आहे. आधी पाणी भरला ना आधी भेटतील. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, आज तुम्हाला दाखवीन. पहिली चिंबोरी भेटली गाईज आपली, बघू आधी भेटतात का नाही. तर गाईज आता आम्ही कारला चाललो दुसरी इकडं टाकाला. दुसरी एक भेटली बारकी साईज, बारकी आहे ना साईज. तुम्ही बघू शकता भरतीचं पाणी किती आले. आईला पहिले किती पाणी होतं इथं, पाणीच नव्हतं काहीच. आता बघा किती पाणी आलं, इकडं आला पार. पहिले तिथपर्यंत पाणी होतं पुढं, आता इकडं पाणी आला होरा. तर जाम पाणी आला ना मामा. आणि आशिष मामा आणि मी इकडं बघतो चिंबोऱ्या, ते इथं लागतं का बघू. ऑन कॅमेरा जास्त दाखवता नाही गाईज, कारण की याच्या ना लागली, कारण की व्हिडिओ जाम मोठे होईल म्हणून ऑन कॅमेरा दाखवीत ना जास्त.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
आता डायरेक्ट झालं तुम्हाला पूर्ण दाखवीन मी, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता वापस टाकले इथं, बघू. इकडे तर काय मला जास्त लागलं ना, तिकडंच लागले. चला कंटिन्यू करत राहा.
ते लागले तिथे.
फायनली काय आता आपले सर्व तिकडून काढून घेतले आपण, ते सर्व टाकलेले घर. आता चालू इकडं पुढे ते काढू तसं. भेट बाबा आली का?
आहे.
बारकी आहे.
एकदमच बारीक.
काय करताय? येतं का?
फायनली काय, आता आम्ही चाललो घरी आणि आता आम्हाला भेटले 15-20 चिंबोऱ्या भेटल्या. सकाळच्या लवकर आलो तरी असंच 12, 11-12ला आलो आम्ही. आता आम्हाला आवरे चिंबोऱ्या भेटल्या, कारण की भरती पण लेट आली एकदम.